नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे कालचा. काल होता गुरुवार आणि काल येणार होती जगन्नाथ बाबाची पालखी. तर इथून 5 किलोमीटर अंतरावर वडगाव हे गाव आहे. तर तिथून पंढरपूरला जाणारी पालखी निघाली होती. तर ती आमच्या इथे म्हणजे साईडचे जे काकूचे घर आहे, वांढरे काकूचं, त्यांच्याकडे येणार होती पालखी. तर तिथूनच 2 वर्ष झाले माझ्याकडे येत आहे. तर आज पण येणार होती. तर त्यासाठी मग आता सगळ्या माझ्या मैत्रिणी आम्ही जमलो होतो. तर त्यांना वांढरे काकूंनी त्यांना आमंत्रण दिलं होतं, त्यांच्याकडे पालखी येणार होतं म्हणून. तर मग त्यांच्याकडे न जाता त्या माझ्याकडेच आल्या सगळ्याजणी तयारी करून, कारण माझे कामं व्हायचीच होते आणि पालखी पण यायची होती. पालखी यायला खूप उशीर होता, त्यामुळे मग माझ्याकडेच आल्या त्या. आणि 1 वाजता काल पालखी आली, खूप उशिरा आली, नाहीतर 10:30लाच पालखी येणार आहे म्हणून त्या अगदी 10 वाजता तयारी करून सगळ्याजणी आल्या. आणि पालखी आली 1 वाजता. त्यांच्या घरी मसाला भात वाटला त्यांनी आणि मग माझ्याकडे आले. तर माझ्याकडे आता नाश्त्याचं नव्हतं, म्हणजे कारण पुन्हा गजानन मंदिरमध्ये जेवणाचा कार्यक्रम होता पालखीसाठीच. तर म्हणून आता नाश्ता नका करू म्हणे, फक्त काढा चहा मांडा म्हणे. तर म्हणून मग मी, आणि जगन्नाथ बाबाचा आवडता आहे काळा चहा, तर मग काळा चहा मांडला आणि सगळ्यांना दिला. नंतर त्यांनी मग भजनं म्हटले, 2-3 भजन म्हटले आणि भजनाची सुरुवात ही त्यांनी काळा चहा पिला आणि काळ्या चहाच्याच भजनापासून सुरुवात केली, कारण जगन्नाथ बाबाला काळा चहा खूप आवडतो म्हणून. अशा प्रकारे त्यांनी छान 4-5 भजनं म्हटले आणि भजन म्हणून पुन्हा मग आरती होणार होती गजानन बाबाची, जगन्नाथ बाबाची. आणि आरती झाल्यानंतर पुन्हा ती पालखी मग गजानन मंदिरमध्ये जाणार होती. तर त्याआधी मग मला पूजा करायची होती पालखीची. तर वांढरे काकूकडे झाली होती आणि माझ्याकडे राहिली होती. तर त्यांच्या घरचे सगळेच लोक माझ्या घरी आले होते. आमचा सगळा आरती ग्रुप गजानन मंदिरमध्ये रोज आरती होते संध्याकाळी. तर तो पूर्ण आरती ग्रुप आला होता, माझ्या सगळ्या मैत्रिणी. आणि जेवढे लोक पालखीसोबत जाणार होते पंढरपूरला तेवढे पण लोक आले होते. काही बाहेर बसलेले होते, कारण ऊन खूप होतं काल आणि त्यामुळे काही निंबाचं झाड आहे समोर तिथे बसले होते, काही त्यांच्या घरी होते वांढरे काकूच्या घरी, आणि अर्ध्यापेक्षा जास्त आले होते माझ्या इथे. तर अशा प्रकारे भजनं झाल्यानंतर मग आता आरती होणार होती.
अशा प्रकारे बैलांची छान पूजा करून घेतली. दोन्ही बैलांच्या पायावर पहिले पाणी टाकलं, त्यानंतर गुलाल, बुक्का आणि अक्षदा लावून छान पूजा करून घेतली. धूपबत्ती ओवाळली, कापूर ओवाळला आणि नंतर मग नारळ आणि दक्षिणा दिली, ठेवली महाराजांच्या फोटोजवळ आणि अशा प्रकारे पूजा करून घेतली. आणि आता ही पालखी इथून गजानन मंदिरमध्ये रवाना होणार आहे, कारण तिथे पण पूजा आहे. तर तिथे अशा प्रकारे सासूबाई, मी आणि वैष्णवीने आम्ही तिघीने पण पूजा करून घेतली. आणि आता अशा प्रकारे पूजा करून घेतल्यानंतर मग ज्या तुळशी वृंदावन घेऊन होत्या ज्या बाया, त्यांना अक्षत लावून त्यांच्या पाया पडले. तसं तर सगळ्यांच्याच पाया पडायच्या असतात, कारण जेव्हा पण पालखी आपल्या इथून रवाना होते तेव्हा अक्षत लावून सगळ्यांच्या पाया पडायच्या असते. आणि जेव्हा आपण पंढरपूरला पण जातो तेव्हा तिथे पण सगळेजण एकमेकांच्या पाया लागतात आणि हीच परंपरा आहे. आणि कोणी मोठं नाही की कोणी लहान नाही, या पालखीमध्ये सगळे सारखे अशा रीतीनेच वागायचं असतं पालखीमध्ये. तर आपल्याच्याने अर्धा किलोमीटर जरी चाललं तरी आपल्याला थकवा येतो, परंतु ही पालखी आज 1 महिना 7 दिवस लागणार आहे पंढरपूरला पोचायसाठी. तर एवढे लोक आज जाणार आहे इथनं. तर आणि त्यांना 1 महिना 7 दिवस लागणार आहे पंढरपूरला पोचायला. तर आणि देवबरोबर त्यांना तेवढी शक्ती देतो एवढ्या दूर चालण्याची आणि सुखाने नेतो आणि पुन्हा सुखरूप घरी पोचवतो पण बरोबर. आणि पुन्हा इथे आल्यानंतर, वडगावला आल्यानंतर खूप मोठा कार्यक्रम असतो पालखी सोहळ्याचा. पुरणपोळीचं तिथं जेवण असते वडगावला. त्या कार्यक्रमाला मी अजून गेली नाही, परंतु दरवर्षीच असतो आणि काकू म्हणतात आम्हाला चला म्हणून, पण आमचं काही जाणं होत नाही माझं. तर बघू यावर्षी जमलं तर. आणि आता पालखी पोचली होती गजानन मंदिरमध्ये. तर पालखी आल्याबरोबर पालखीचं तिथे स्वागत झालं छान. सगळ्यांनी फुलं टाकून पालखीचं स्वागत केलं. आणि दमणी ही अंदरच घ्यायची होती मंदिराच्या शेडमध्ये, परंतु दमणीला जे झेंडे लागले होते त्यामुळे ती तिथेच अर्ध्यातच लटकले ते झेंडे, म्हणून अगदी गेटजवळच पालखी ठेवली. आणि इथे पण भजनाचा कार्यक्रम होता सुरू.
अशा प्रकारे पाच पावलीची पूजा केली जाते. छोटासा मंडप घातला जातो तुराट्याचा, त्याच्या खाली घट आणि जगन्नाथ बाबाचा फोटो ठेवला जातो आणि त्यावर मग आंब्याचे पानं, तोरण आणि वडे, पुरणाची पाती आणि दिवा अशा प्रकारे बनवून पाच दिवे लावले जातात, होम करतात आणि पाच पावलीची पूजा करतात. ही पाच पावलीची पूजा झाल्यानंतर मग आरती झाली आणि आरती झाल्यानंतर पालखीवाल्यांना पहिले जेवण दिलं. तर त्यांचे जेवणाचा कार्यक्रम होईपर्यंत आम्ही सगळेजण घरी गेलो होतो. मग घरून जाऊन पुन्हा 4 वाजता मंदिरामध्ये आलो, कारण 4 वाजता भजन असते आणि पालखी पण जाणार निघणार होती 4 वाजता, पंढरपूरसाठी रवाना होणार होती. तशी तर पालखी आज पूर्ण दिवसभर इथेच थांबणार होती, वणीमध्येच मुक्कामी होती आणि पण परंतु मंदिरातून रवाना झाली होती. तर आम्ही मग थोड्या दूर पोहोचवली. तर अशा प्रकारे पालखीचं स्वागत झालं, पूजा झाली आणि निरोप पण घेतला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.